स्टार प्रवाहावर नुकतीच सुरू झालेली कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली. मालिकेत येणारी रंजक वळणे प्रेक्षकांना आवडत आहेत. अशातच आता आणखी एक मोठा ट्विस्ट मालिकेत येणार आहे. सुलक्षणा ही यशची आई नसून दुसरीच कोणीतरी त्याची आई असल्याचं सत्य सर्वांसमोर येणार आहे. सुलक्षणा म्हणजेच माने कावेरीला स्वयंपाकघरात काही पदार्थ बनवण्याची जबाबदारी दिलेली असते, पण त्यामध्ये यश तिला मदत करतो. हीच बाब खटकल्याने मा यशला सुनावते आणि त्यावेळीच ती हे सत्य उघड करते.
मा पेढा.
नियम तोडल्याबद्दल तू हिला स्वयंपाकघरात मदत केलीस आणि आपल्या व्यवसायाच्या कामात हिला सामीलही करून घेतलं.
मी फक्त
शेवटी तू तुझ्या आईवरच गेलास ना? आज तू दाखवून दिलंसच की तू माझं रक्त नाहीयेस आणि मी तुझी मा नाही, मा नाही.
सोशल मीडियाद्वारे शेअर करण्यात आलेल्या या प्रोमोवर प्रेक्षकांच्या सुद्धा संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. तर मालिकेत पुढे यश आणि कावेरीचं नातं नेमकं कसं फुलणार याबद्दल स्वतः यश म्हणजेच अभिनेता मंदार जाधवने राजश्री मराठीसोबत बोलताना सांगितले.
ज्या गोष्टीसाठी आम्हाला कास्ट केलं आहे ते सीन्स आता येत आहेत. <laughs> इन शॉर्ट सगळ्याचा समअप हेच आहे. नाही पण हो खरं आहे, म्हणजे बऱ्याच लोकांची प्रतिक्रिया होती की अरे आता जयदीप गौरी पुन्हा एकदा बघायला मिळणार, मग नवीन काय त्यात? तर नवीनपणा म्हणजे ॲक्टर जरी तेच असले तरी आता सिच्युएशन्स वेगळे आहेत, स्टोरी वेगळी आहे, बॅकग्राऊंड वेगळी आहे, कॅरेक्टर्स वेगळे आहेत. तर या सिच्युएशन्समध्ये आता हे दोन कॅरेक्टर्स कसे रिॲक्ट होणार आणि कसे एकत्र येणार, तर ही मजा आहे. आणि ती मजा आता कुठे सुरुवात झाली आहे. यश आणि कावेरीची आता कुठे मैत्री फुलते आहे. अजून बऱ्याच गोष्टी आहेत ज्या क्लिअर व्हायच्या आहेत माझ्याकडून, तिच्याकडून. पण हे जे काही सीन्स येत आहेत लाईट नोटवाले आणि हलका फुलका रोमॅन्टिक नाही म्हणणार, पण जे मैत्रीवाले सीन्स आहेत ते आम्हीसुद्धा एन्जॉय करतो आहे. आणि जरी आम्ही एकत्र पाच वर्ष काम केलं असलं आणि असे आम्ही जवळपास पाचशेपेक्षा जास्त सीन्स केले असतील, तरीसुद्धा प्रत्येक सीनमध्ये आम्ही तेवढीच मेहनत घेतो आणि काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करतो कॅरेक्टरला लक्षात ठेवून. तर आम्हीसुद्धा एन्जॉय करतो आहे ते सीन आणि नवीन काहीतरी प्रेक्षकांना प्रेझेंट करण्याचा प्रयत्न आहे.
तेव्हा मालिकेत येणाऱ्या या नव्या ट्विस्टसाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.